आज आपण इयत्ता नववी गणित भाग एक मधील संकीर्ण प्रश्न संग्रह पाच सोडवणार आहोत. या संकीर्ण प्रश्न संग्रह पाच मधील पहिले दोन प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न तिसरा बघू. प्रश्नसंग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण तिसरा प्रश्न काय आहे तो बघू. चलाचे सहगुणक समान करून खालील समीकरणे सोडवा. आता खाली जी उदाहरणे दिलेली आहेत त्यामध्ये चलांचे सहगुणक भिन्न आहेत, ते समान करून आपल्याला समीकरणे सोडवायचे आहेत. पहिलं उदाहरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर सात आणि पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर तीन. आता यामध्ये तीन एक्स वजा चार वाय बरोबर सात हे पहिलं समीकरण आणि पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर तीन हे दुसरं समीकरण. आता या दोन्ही समीकरणामध्ये वायचे निरसन करण्यासाठी आपल्याला समीकरण दोनला दोनने गुणावे लागेल. आता समीकरण दोन आहे पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर तीन. आता याला आपण दोनने गुणू. पाच दोन्ही दहा, दहा एक्स अधिक बे दोन गुणिले दोन चार वाय बरोबर तीन दोन्ही सहा. आता दहा एक्स अधिक चार वाय बरोबर सहा हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण एक आणि समीकरण तीन यांची आपण बेरीज करू. तीन एक्स वजा चार वाय बरोबर सात हे पहिलं समीकरण आहे आणि दहा एक्स अधिक चार वाय बरोबर सहा हे तिसरं समीकरण आहे. आता या दोन्हींची बेरीज करू. तीन एक्स अधिक दहा एक्स तेरा एक्स वजा चार वायला अधिक चार वाय निघून जाईल आणि सात आणि सहा यांची बेरीज केली तर तेरा येते, म्हणजे तेरा एक्स बरोबर तेरा. तेरा एक्समधले तेरा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले होईल, म्हणजेच एक्स बरोबर तेरा भागिले तेरा, तेरा एके तेरा, म्हणून एक्स बरोबर एक. आता एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे, मग एक्स बरोबर एक ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवू. तीन एक्स वजा चार वाय बरोबर सात हे आपलं पहिलं समीकरण आहे. त्यामध्ये एक्स बरोबर एक ही किंमत ठेवल्यानंतर तीन कंसात एक वजा चार वाय बरोबर सात, मग तीन गुणिले एक तीनच येईल, वजा चार वाय बरोबर सात. आता आपण तीन बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, म्हणून वजा चार वाय बरोबर सात वजा तीन, तीन अधिक होते ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यामुळे वजा झाले. वजा चार वाय बरोबर सातातून तीन गेले चार, म्हणजेच वाय बरोबर चार छेद वजा चार. आता अधिक वजा वजा होतं म्हणून या ठिकाणी वजा चारने चारला भाग घालवला तर वजा एक उत्तर येईल, म्हणून वाय बरोबर वजा एक. म्हणून आपण लिहून घेऊ एक वजा एक ही दिलेल्या दोन्ही समीकरणाची उकल आहे.
यानंतर दुसरं उदाहरण आहे पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर चार. आता यामध्ये पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा हे पहिलं समीकरण आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर चार हे दुसरं समीकरण. आता आपण वायचं निरसन करण्यासाठी समीकरण एकला दोनने व समीकरण दोनला सातने गुणू. समीकरण एकला दोनने गुणलं तर दहा एक्स अधिक चौदा वाय बरोबर चौतीस हे तिसरं समीकरण मिळेल आपल्याला. आणि समीकरण दोनला जर सातने गुणलं तर एकवीस एक्स वजा चौदा वाय बरोबर अठ्ठावीस हे चौथं समीकरण मिळेल. आता आपण समीकरण तीन आणि समीकरण चार यांची बेरीज करू. दहा एक्स अधिक एकवीस एक्स एकतीस एक्स अधिक चौदा वायला वजा चौदा वाय निघून जातील आणि चौदा अधिक अठ्ठावीस बासष्ट, म्हणून एक्स बरोबर बासष्ट छेद एकतीस. आता एकतीसने बासष्टला भाग जाईल, एकतीस दोन्ही बासष्ट, म्हणून एक्स बरोबर दोन. आता आपल्याला एक्सची किंमत मिळाली, मग एक्स बरोबर दोन ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवू. आपलं पहिलं समीकरण आहे पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा. आता यामध्ये एक्स बरोबर दोन ही किंमत ठेवली तर पाच कंसात दोन अधिक सात वाय बरोबर सतरा, मग पाच दोन्ही दहा अधिक सात वाय बरोबर सतरा. आता दहा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, म्हणून सात वाय बरोबर सतरा वजा दहा, अधिक दहा होते, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यावर ते वजा होईल, म्हणून सात वाय बरोबर सात, सतरामधून दहा गेले सात राहिले, म्हणून वाय बरोबर सात छेद सात. आता सातने सातला भाग जाईल, सात एके सात, म्हणून आपण लिहून घेऊ दोन एक ही दिलेल्या दोन्ही समीकरणाची उकल आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दहा आणि तीन एक्स वजा पाच वाय बरोबर वजा बारा. आता यामध्ये एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दहा हे पहिलं समीकरण आणि तीन एक्स वजा पाच वाय बरोबर वजा बारा हे दुसरं समीकरण. आता आपल्याला एक्सचं निरसन करण्यासाठी समीकरण एकला तीनने गुणावं लागेल. पहिलं समीकरण आहे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दहा, याला आपण तीनने गुणलं तर तीन एक्स वजा सहा वाय बरोबर वजा तीस, हे आता आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण दोनमधून समीकरण तीन वजा करू. आता बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना खालच्या स पदाचे चिन्ह बदलतात. तीन एक्स अधिक आहे ते वजा होईल, वजा सहा वाय आहे तिथं अधिक सहा वाय होईल आणि वजा तीस आहे तिथं अधिक तीस होईल. मग अधिक तीन एक्सला वजा तीन एक्स निघून जाईल आणि पाच वाय वजा सहा वाय म्हणजे फक्त वाय राहील आणि तीसमधून बारा गेले अठरा राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं तीसचं. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर अठरा. आता वाय बरोबर अठरा ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवू. एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दहा हे आपलं पहिलं समीकरण आहे, त्यामध्ये वाय बरोबर अठरा ही किंमत आपण टाकली, म्हणून एक्स वजा दोन कंसात अठरा बरोबर वजा दहा, म्हणून एक्स वजा छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस बरोबर वजा दहा, म्हणून एक्स बरोबर वजा दहा अधिक छत्तीस, छत्तीस आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते अधिक छत्तीस झाले.
म्हणून एक्स बरोबर सव्वीस. छत्तीसमधून दहा गेले सव्वीस राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, म्हणून आपण लिहून घेणार सव्वीस अठरा ही दिलेल्या दोन्ही समीकरणाची उकल आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे चार एक्स अधिक वाय बरोबर चौतीस आणि एक्स अधिक चार वाय बरोबर सोळा. आता या ठिकाणी चार एक्स अधिक वाय बरोबर चौतीस हे पहिलं समीकरण आणि एक्स अधिक चार वाय बरोबर सोळा हे दुसरं समीकरण. आता आपण एक्सचं निरसन करण्यासाठी समीकरण दोनला चारने गुणू. समीकरण दोनला चारने गुणल्यानंतर चार एक्स अधिक सोळा वाय बरोबर सोळ चौक चौसष्ट हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण तीनमधून समीकरण एक वजा करू. आपण बेरीज करताना कोणत्याही पदाचं चिन्ह बदलत नाही, पण वजाबाकी करत असताना खालच्या पदांची चिन्ह बदलतात. चार एक्स हे अधिक आहे ते वजा होईल, अधिक वाय आहे ते वजा वाय होईल आणि चौतीस अधिक चौतीस आहे ते वजा चौतीस होईल. अधिक चार एक्सला वजा चार एक्स निघून जाईल. सोळा वायमधून एक वाय गेला तर पंधरा वाय येईल आणि चौसष्ट वजा चौतीस केलं तर तीस येईल आणि चिन्ह चौसष्ट म्हणजे मोठ्या संख्येचं, म्हणजेच पंधरा वाय बरोबर तीस. म्हणून वाय बरोबर तीस छेद पंधरा. आता पंधराने तीसला भाग जातो, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस. वाय बरोबर दोन ही आपल्याला वायची किंमत मिळाली. आता हीच किंमत आपण समीकरण दोनमध्ये ठेवू. एक्स अधिक चार वाय बरोबर सोळा हे आपलं दुसरं समीकरण, त्यामध्ये आपण वाय बरोबर दोन ही किंमत ठेवल्यानंतर एक्स अधिक चार कंसात दोन बरोबर सोळा, म्हणून एक्स अधिक चार दोन्ही आठ, एक्स अधिक आठ बरोबर सोळा. आता आठ आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल, म्हणून एक्स बरोबर सोळा वजा आठ, सोळातून आठ गेले आठ राहिले, म्हणजे एक्सची किंमत आली आहे आठ. म्हणून आपण लिहून घेऊ आठ दोन ही दिलेल्या दोन्ही समीकरणाची उकल आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे एक्स छेद तीन अधिक वाय छेद चार बरोबर चार आणि एक्स छेद दोन वजा वाय छेद चार बरोबर एक. आता इथे छेद समान नाहीत किंवा ते एकमेकांच्या पाड्यात नाही, म्हणून आपण छेदाचा गुणाकार करू, म्हणजे तीन गुणिले चार बरोबर बारा. आता बाराने प्रत्येक पदाला गुणू, म्हणजेच बारा गुणिले एक्स छेद तीन अधिक बारा गुणिले वाय छेद चार बरोबर बारा गुणिले चार. आता तीन एके तीन, तीन चौक बारा, त्यानंतर चार एके चार, चार त्रिक बारा, म्हणजेच आता काय राहिलं चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठ्ठेचाळीस. आता आपल्याला हे पहिलं समीकरण मिळालं. आता जे दुसरं समीकरण आहे एक्स छेद दोन वजा वाय छेद चार बरोबर एक. आता यामध्ये दोन आणि चार हे एकमेकांच्या पटीत आहेत, चार ही दोनची दुप्पट आहे, म्हणून आपण फक्त चारने प्रत्येक पदाला गुणू, म्हणून चार गुणिले एक्स छेद दोन वजा वाय छेद चार गुणिले चार बरोबर एक गुणिले चार. प्रत्येक पदाला आपण चारने गुणलेला आहे. बे एके बे, बे दोन्ही चार, त्यानंतर चारला चार निघून जाईल, म्हणून दोन एक्स वजा वाय बरोबर चार हे दुसरं समीकरण मिळालं. आता दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा वाय बरोबर चार. आता यामध्ये वजा वाय आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ, दोन एक्स बरोबर चार अधिक वाय. आता अधिक चार आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. दोन एक्स वजा चार बरोबर वाय. आता या ठिकाणी वायची किंमत आहे दोन एक्स वजा चार. आता आपल्याला वायची किंमत मिळालेली आहे दोन एक्स वजा चार. ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवू. चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठ्ठेचाळीस हे पहिले समीकरण आहे. त्यामध्ये आता वाय बरोबर दोन एक्स वजा चार ही किंमत ठेवू. आता चार एक्स अधिक तीन कंसात दोन एक्स वजा चार कंस पूर्ण बरोबर अठ्ठेचाळीस. आता इथे तीनने कंसातील प्रत्येक पदाला गुणावं लागेल, म्हणून चार एक्स अधिक तीन गुणिले दोन एक्स सहा एक्स येईल आणि वजा तीन गुणिले चार बारा बरोबर अठ्ठेचाळीस. चार एक्स अधिक सहा एक्स दहा एक्स बरोबर ब वजा बारा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते अधिक बारा झाले, म्हणून दहा एक्स बरोबर अठ्ठेचाळीस अधिक बारा, म्हणून दहा एक्स बरोबर अठ्ठेचाळीस आणि बारा साठ, म्हणून एक्स बरोबर साठ छेद दहा, दहाने साठला भाग जाईल, दहा एके दहा आणि दहा सख साठ, म्हणून आपल्याला एक्सची किंमत मिळाली आहे एक्स बरोबर सहा. आता एक्सची किंमत आपण समीकरण तीनमध्ये ठेवू. वाय बरोबर दोन एक्स वजा चार हे तिसरं समीकरण आहे. त्यामध्ये आपण एक्स बरोबर सहा ही किंमत ठेवली तर दोन गुणिले सहा वजा चार बरोबर सहा दोन्ही बारा वजा चार, बारातून चार गेले आठ, वाय बरोबर आठ, म्हणजे सहा आठ ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे एक्स छेद तीन अधिक पाच वाय बरोबर तेरा आणि दोन एक्स अधिक वाय छेद दोन बरोबर एकोणीस. आता इथे छेदामध्ये तीन आहे. आता ते तीन काढून टाकण्यासाठी आपण प्रत्येक पदाला तीन ने गुणू आणि दुसऱ्या समीकरणामध्ये छेदामध्ये दोन आहे, ते काढून टाकण्यासाठी प्रत्येक पदाला दोनने गुणू. प्रत्येक पदाला जर तीनने गुणलं तर तीन गुणुले एक्स छेद तीन अधिक तीन गुणुले पाच वाय बरोबर तीन गुणुले तेरा होईल. तीनला तीन निघून जाईल आणि पाच त्रिक पंधरा वाय बरोबर तेरा त्रिक एकोणचाळीस, म्हणजेच एक्स अधिक पंधरा वाय बरोबर एकोणचाळीस हे आपल्याला पहिले समीकरण मिळालं. आता दोन एक्स अधिक वाय छेद दोन बरोबर एकोणीस या ठिकाणी आपल्याला प्रत्येक पदाला दोनने गुणायचे, म्हणून दोन गुणुले दोन एक्स अधिक दोन गुणुले वाय छेद दोन बरोबर दोन गुणुले एकोणीस. दोन गुणुले दोन चार एक्स अधिक दोनला दोन निघून जाईल, वाय राहील, मग चार एक्स अधिक वाय बरोबर एकोणीस दोन्ही अडोतीस. आता आपल्याला हे दुसरं समीकरण मिळालं. आता समीकरण दोनमध्ये चार एक्स आहे, ते आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. वाय बरोबर अडोतीस वजा चार एक्स, चार एक्स अधिक होते ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे ते वजा झाले, म्हणून वाय बरोबर अडोतीस वजा चार एक्स हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता वायची किंमत किंमत अडोतीस वजा चार एक्स आहे, मग वायची किंमत ही आपण समीकरण एकमध्ये ठेवू. एक्स अधिक पंधरा वाय बरोबर एकोणचाळीस हे आपलं पहिले समीकरण आहे, त्यामध्ये वाय बरोबर अडोतीस वजा चार एक्स ही किंमत आपण ठेवू. मग एक्स अधिक पंधरा गुणिले कंसात अडोतीस वजा चार एक्स बरोबर एकोणचाळीस.
म्हणून एक्स अधिक पंधरा गुणिले अडोतीस केले तर पाचशे सत्तर येतं, वजा पंधरा चौक साठ एक्स बरोबर एकोणचाळीस. आता पाचशे सत्तर आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल आणि एक्स वजा साठ एक्स एकोणसाठ एक्स, म्हणून वजा एकोणसाठ एक्स बरोबर पाचशे सत्तरमधून एकोणचाळीस गेले पाचशे एकतीस, म्हणजे वजा एकोणसाठ एक्स बरोबर वजा पाचशे एकतीस, म्हणून एक्स बरोबर पाचशे एकतीस छेद एकोणसाठ. आता एकोणसाठने पाचशे एकतीसला भाग जाईल, एकोणसाठ नव्हे पाचशे एकतीस, मग एक्सची किंमत आपल्याला नऊ मिळाली आहे. आता एक्स बरोबर नऊ ही किंमत आपण समीकरण तीनमध्ये ठेवू. वाय बरोबर अडोतीस वजा चार एक्स हे आपलं तिसरं समीकरण, त्यामध्ये आपण एक्सची किंमत ठेवली तर अडोतीस वजा चार गुणिले नऊ, अडोतीस वजा चार नव्हे छत्तीस, अडोतीसमधून छत्तीस गेले दोन, म्हणून आपण लिहून घेणार नऊ दोन ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे दोन छेद एक्स अधिक तीन छेद वाय बरोबर तेरा आणि पाच एक्स वजा चार वाय बरोबर वजा दोन. आता या उदाहरणात एक्स आणि वाय हे छेदामध्ये दिलेले आहेत, म्हणजेच एक्स आणि वाय यांचा घातांक वजा एक आहे, म्हणजे ही रेषीय समीकरणे आहेत का, तर नाही. आपण या रेष आपण यांना रेषीय समीकरणामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करू. मग दोन एक्सला आपण दोन गुणिले एक छेद एक्स लिहू शकतो, कारण अंशांचा गुणाकार केला तर ते दोन होतं आणि छेदस्थानचे एक्स आहे तसं राहील, म्हणजेच दोन गुणिले एक छेद एक्स अधिक तीन गुणिले एक छेद वाय बरोबर तेरा. आता दुसऱ्या समीकरणात पण त्याच पद्धतीने करायचं. पाच गुणिले एक छेद एक्स अधिक चार गुणिले एक छेद वाय बरोबर वजा दोन. आता समजा एक छेद एक्ससाठी आपण यम आहे असं समजू आणि एक छेद वायसाठी आपण एन समजू. एक छेद एक्स बरोबर यम आणि एक छेद वाय बरोबर एन आपण समजलेलं आहे. आता किमती लिहू. दोन यम अधिक तीन एन बरोबर तेरा. दोन यम म्हणजे दोन गुणिले एक छेद एक्स आणि अधिक तीन एन म्हणजे तीन गुणिले एक छेद वाय बरोबर तेरा. हे आपलं पहिलं समीकरण मिळालं. त्यानंतर पाच यम वजा चार एन बरोबर वजा दोन हे दुसरं समीकरण मिळालं. पाच यम म्हणजे पाच गुणिले एक छेद एक्स आणि चार एन म्हणजे एक गुणिले चार गुणिले एक छेद वाय. आता आपल्याला ही दोन चलातील रेषीय समीकरणं मिळालेली आहेत. आता आपण समीकरण एकला पाचने गुणू आणि समीकरण दोनला दोनने गुणू. दोन यम अधिक तीन एन बरोबर तेरा हे आपलं पहिलं समीकरण आहे. त्याला पाचने गुणलं तर पाच कंसात दोन यम अधिक तीन एन बरोबर तेरा कंस पूर्ण. आता पाचने कंसातल्या प्रत्येक पदाला गुणू. पाच गुणुले दोन यम अधिक पाच गुणुले तीन एन बरोबर पाच गुणुले तेरा, म्हणून पाच दोने दहा यम अधिक पाच त्रिक पंधरा एन बरोबर तेरी पाचशे पासष्ट हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण दोनला दोनने गुणू.
समीकरण दुसरं आहे पाच यम वजा चार एन बरोबर वजा दोन. आता याला दोनने गुणू म्हणजे दोन कंसात पाच यम वजा चार एन बरोबर वजा दोन कंस पूर्ण, म्हणजेच दोन गुणुले पाच यम वजा दोन गुणुले चार एन बरोबर दोन गुणुले कंसात वजा दोन. आता यांचा गुणाकार केला तर पाच दोन्ही दहा यम वजा दोन गुणुले चार बरोबर वजा आठ एन आणि दोन गुणुले दोन वजा चार हे चौथं समीकरण मिळालं. आता समीकरण तीन आणि समीकरण चारमध्ये यमचा सहगुणक दहा आहे म्हणजे सारखाच आहे. आता आपण समीकरण तीन आणि समीकरण चार यांची वजाबाकी करू. आता आपण समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करू. मग दहा यम अधिक पंधरा एन बरोबर पासष्ट वजा दहा यम वजा आठ एन बरोबर वजा चार. आता बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना खालच्या पदांची चिन्ह बदलतात. अधिक दहा यम आहे ते वजा दहा यम होईल, वजा आठ एन आहे ते अधिक आठ एन होईल आणि वजा चार आहे ते अधिक चार होईल. अधिक दहा यमला वजा दहा यम निघून जाईल. पंधरा अधिक आठ एन तेवीस एन आणि पासष्ट अधिक चार एकोणसत्तर, म्हणजेच एन बरोबर एकोणसत्तर छेद तेवीस. आता तेवीसने एकोणसत्तरला भाग जाईल, तेवीस एके तेवीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर. आता आपल्याला एनची किंमत मिळाली. एनची किंमत आपण समीकरण एक, समीकरण दोन, समीकरण तीन किंवा समीकरण चार कोणत्याही समीकरणामध्ये ठेवता येते. आपण एन बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. दोन एम अधिक तीन एन बरोबर तेरा हे आपलं पहिलं समीकरण आहे, त्यामध्ये एन बरोबर तीन ही किंमत आता आपण ठेवू. दोन एम अधिक तीन गुणिले तीन बरोबर तेरा, म्हणून दोन एम अधिक तीन गुणिले तीन नऊ बरोबर तेरा, म्हणून दोन एम बरोबर तेरा वजा नऊ. नऊ आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणून ते वजा झाले, म्हणून दोन एम बरोबर तेरातून नऊ गेले चार, म्हणजेच एम बरोबर चार छेद दोन. आता दोनने चारला भाग जातो, बे एके बे, बे दोन्ही चार, म्हणून एम बरोबर दोन. एमची किंमत आपल्याला मिळाली आहे एम बरोबर दोन. आपल्याला एक्स आणि वायच्या किमती विचारल्या होत्या, आपण एम आणि एक्स एनच्या किमती काढलेल्या आहेत, पण आपल्याला माहिती आहे एम बरोबर एक छेद एक्स आहे आणि एन बरोबर एक छेद वाय आहे. मग या ठिकाणी एम बरोबर दोन आहे म्हणजे एक छेद एक्स बरोबर दोन. आता एक छेद एक्सचा व्यस्त केला तर एक्स बरोबर एक छेद दोन होईल आणि एन बरोबर तीन मिळालेला आहे, म्हणजे एन आपण काय मानलं होतं एक छेद वाय. मग एक छेद वाय बरोबर तीन याचा जर व्यस्त केला तर वाय बरोबर एक छेद तीन होईल. संकीर्ण प्रश्न संग्रह पाच मधले तिसरा आणि चौथा प्रश्न आपण सोडवलेला आहे. यानंतर राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.